जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. दासबोध बघत असताना पाचव्या दशकाच्या उजळणीला आपण सुरुवात केली. आता ती उजळणी जवळजवळ संपत आली. पाचव्या दशकाच्या शेवटी समर्थ सिद्ध लक्षण सांगतात. पण सिद्धलक्षण समास सुद्धा अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. सिद्धलक्षण सांगायच्या आधी समर्थांनी एका शंकेचं उत्तर दिलं की संसारिकाला त्याग शक्य आहे का आणि नेमका कशाचा त्याग करणं गरजेचं आहे. ते उत्तर देऊन झाल्यानंतर समर्थ सिद्धलक्षणांकडे वळले. सिद्धलक्षण सांगताना समर्थांनी एक महत्त्वाचा मुद्दा असा सांगितला की सिद्धाजवळ निश्चयाचं समाधान असतं. जोपर्यंत हा निश्चय नाही तोपर्यंत सगळी साधना व्यर्थ आहे, साधनेचे अनंत प्रयत्न व्यर्थ आहेत, हे सुद्धा समर्थांनी निक्षून सांगितलं. पण त्यातून साहजिकच एक प्रश्न उपस्थित झाला की नेमका निश्चय कशाचा करायचा? तव श्रोता करी प्रश्न, निश्चय करावा कवण, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरूपावे. आता शिष्यानं प्रश्न केला की निश्चय कशाचा करायचा आणि निश्चयाचं लक्षण काय ते मला सांगा. आणि समर्थ या प्रश्नाच्या उत्तराकडे वळले. कोणत्या अशा निश्चयामध्ये सिद्ध असतो हे समर्थ सांगतायत आणि अर्थातच हा निश्चय आत्मस्वरूपाचा आहे. देव कुठेही बाहेर नसून आपला जो आत्मा आहे तोच देव आहे. या आत्म्यालाच काही जण मग आत्माराम म्हणतात तर काही जण आत्मदेव असं म्हणतात. भगवंताची प्रचिती आपल्या आतच येते, कारण आपल्या आतच तो प्रतिष्ठित आहे. आत्माच आपण असल्यामुळं खरं म्हणजे तीच आपली खरी ओळख आहे. एकूण काय, मी आत्मा आहे याचा निश्चय होणं गरजेचं आहे आणि सिद्धाजवळ याच निश्चयानं समाधान बांधलेलं असतं. हेच समर्थ आपल्याला या उत्तरादाखल सांगत आहेत. ऐक निश्चय तो ऐसा, मुख्य देव आहे कैसा, नाना देवांचा वळसा करूची नये.
मुख्य देव कोण आहे हे ओळखून घेणं याचाच अर्थ निश्चय आहे. आणि अर्थातच हा मुख्य देव म्हणजे आपला आत्मा आहे. त्यामुळे समर्थ म्हणतात, इतर देवांच्या गलबल्यात पडू नये, इतर देवांच्या भानगडीत पडू नये. याचाच अर्थ देव म्हणून असलेली वस्तू बाहेर शोधायला जाऊ नये. आपण आणि देव वेगळे नाही हे समजून त्या निश्चयामध्ये राहण्याचा अभ्यास करावा. इथे ते हे सांगतायत की सिद्ध अशा निश्चयामध्ये असतो. मग हा देव कसा आहे याच्या वर्णनामध्ये समर्थांनी काही ओव्या सांगितल्या. जेणे निर्मिले चराचर त्याचा करावा विचार, शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा. मुख्य देव तो कोण, भक्ताचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखण सत्याची धरावी. आपुल्या देवास ओळखावे, मग मी कोण हे पहावे, संग त्यागून राहावे वस्तुरूप. या ओव्यांच्या पहिल्या भागात देवाचं वर्णन सांगतात, तर दुसऱ्या भागात कशामुळं तो देव प्राप्त होऊ शकतो ते सांगतात. जसं की देव कोण आहे तर जेणे निर्मिले चराचर हा देव आहे. समर्थ म्हणतात मग त्याचा करावा विचार, त्याचा विचार करावा याचाच अर्थ तो मी आहे याचा विचार करावा. आणि मग शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा असं ते सांगतात. शुद्ध विवेक करावा की नित्य हा आपला आत्माच आहे आणि तेच आपलं स्वरूप आहे, आणि अनित्य त्या व्यतिरिक्त जे काही आहे ते सर्व आहे. या विचाराचं अनुसंधान जेव्हा घडेल तेव्हाच आपण त्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचू शकू. तसंच ते म्हणतात, मुख्य देव तो कोण, भक्तांचे कैसे लक्षण. मुख्य देव तो कोण हे जाणण्याचा प्रयत्न करून भक्तांच्या लक्षणांकडेही पाहावं. आणि मग अर्थातच प्रक्रिया कोणती करावी तर असत्य सांडून ओळखणं सत्याची धरावी ही प्रक्रिया करावी. म्हणजेच आपण देह आहोत, आपण म्हणजे आपलं मन बुद्धी आहोत याची कल्पना सांडावी. आपण या देहापलीकडील आत्मतत्व आहोत हेच एकमेव सत्य परमार्थात शिल्लक उरतं. त्यामुळं ते धरणं म्हणजेच असत्याला सोडणं, किंवा असत्याला सोडायचं असेल तर सत्याला धरावं म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाला धरावं. ही खरी आपल्या देवाची ओळख आहे, हे खरं आपलं स्वरूप आहे. हा निश्चय सिद्धाच्या ठिकाणी बांधलेला असतो म्हणून तो सिद्ध असतो. जो या निश्चयात राहण्याचा अभ्यास करतो तो साधक असतो. सिद्धाच्या ठिकाणी मात्र हे निस्संदेह ज्ञान असतं की तो देह नाही.
त्यामुळं आपल्या देवास ओळखावे, मग मी कोण हे पाहावे, संग त्यागून राहावे वस्तुरूप. हा संग कशाचा आहे? अर्थातच मीपणाचा आहे. आणि वस्तुरूप होणं म्हणजे आत्मस्वरूपाकार होणंच. त्यामुळं देवाला आधी ओळखावं, मी कोण आहे हे जाणून घ्यावं आणि मग आपल्याला झालेला संग म्हणजे मीपणाचा संग टाकावा आणि आत्मस्वरूप होऊन जावं. हा सिद्धत्वाला पोचण्याचा मार्ग आहे. लक्षात घ्या, निश्चय कशाचा करावा याच्या उत्तरादाखल समर्थ हा सगळा विस्तार करत आहेत. त्यामुळे आपल्याला नकळतच सिद्धदशेपर्यंत पोहोचण्याचा अभ्यासही कळत आहे. जसं की ही ओवी पहा, तोडावा बंधनाचा संशयो, करावा मोक्षाचा निश्चयो, पहावा भूतांचा अन्वयो व्यतिरेकेसी. एक निश्चय तोडायचा आहे तरच दुसरा निश्चय पकडता येतो. तोडायचा निश्चय बंधनाचा आहे. बंधन कोणतं? मी देह या भावाचंच असलेलं बंधन. मी जीव मज बंधन, मजा आहे जन्म मरण, हा जो आपला भाव आहे हेच आपलं बंधन आहे. एकीकडं या बंधनाला तोडावं आणि दुसरीकडं मोक्षाचा निश्चय धरावा असं समर्थ म्हणतात. मोक्षाचा निश्चय याचाच अर्थ आत्मस्वरूपाचा निश्चय. जोपर्यंत देहभाव आहे तोपर्यंत मोक्षाची शक्यताच नाही आणि आत्मभाव हाच खरा मोक्ष आहे. काही जणांचा असा समज असतो की मेल्यानंतर मोक्ष मिळतो, पण वस्तुस्थिती अशी आहे की मनुष्य जिवंत असतानाच मोक्षाचा अधिकारी होऊ शकतो. ज्याला आपण कोण हे कळलं, ज्याला आत्मस्वरूपाकार होता आलं, तो मोक्षाला पोहोचला. ज्याचा देहभाव नष्ट झाला तो मोक्षाला गेला. म्हणून मोक्षाला जाण्याचा निश्चय करावा आणि त्याबरोबरीनं बंधनाचा संशय तोडावा. मी जीव, मी देह हा भाव बाजूला टाकून मी आत्मा हा भाव धरण्याचा अभ्यास करावा. समर्थ म्हणतात, पहावा भूतांचा अन्वयो व्यतिरेकेसी. हा त्याग जमण्यासाठी पंचभूतात्मक विचार करावा. म्हणजेच आपल्या देहासकट सर्व सृष्टी पंचभूतात्मक आहे आणि ती नाश पावणारी आहे या विवेकामध्ये यावं. याचा जर विचार आपण केला तर आपण मोक्षाकडे निश्चितपणे वाटचाल करू शकू. पूर्वपक्षे सिद्धांत, पहावा प्रकृतीचा अंत, मग पावावा निवांत निश्चयो देवाचा, असंही समर्थ सांगतात.
यात पूर्वपक्ष आणि सिद्धांत हे दोन महत्त्वाचे शब्द आले. पूर्वपक्ष याचा अर्थ असा होतो, मी देह आहे हा भाव, आणि सिद्धांत याचा अर्थ असा होतो, मी देह नव्हे हे कळून येणं. समर्थ म्हणतायत की मी देह आहे इथपासून मी देह नाही इथपर्यंतचा प्रवास करावा आणि तो करताना प्रकृतीचा अंत करावा. सिद्धांताचा अर्थ फक्त मी देह नव्हे हे कळून येणं इतकाच सीमित नाही, तर प्रत्यक्ष स्वरूपानुभव कळून येणं ते सुद्धा निधिध्यासानं, याला सुद्धा सिद्धांत म्हणतात. समर्थ म्हणतात की अशा अनुभवापर्यंत पोहोचावं की मी म्हणजे आत्मा, आणि या प्रक्रियेमध्ये साहजिकच प्रकृतीचा अंत होतो. प्रकृतीला सत्यत्व तिथपर्यंतच आहे जिथपर्यंत आपला मीपणा आहे, आपला देहभाव आहे. आपला देहभाव सुद्धा प्रकृतीमध्येच मोडतो, त्यामुळं प्रकृतीचा अंत होतो. याचाच अर्थ पूर्वपक्षातून सिद्धांतात जाताना साधकाची देहबुद्धी नष्ट होते. मग पावावा निवांत निश्चयो देवाचा, असं समर्थ म्हणतात. ज्या क्षणी प्रकृतीचा अंत होतो त्याच क्षणी देवाचा निश्चय दृढ राहतो. सिद्धाचा असं असतं म्हणून समर्थ इथे ते मांडतायत. देवाचा असलेला निश्चय म्हणजेच मी आत्मा हा निश्चय त्याचा ढळत नाही, कारण प्रकृतीचा अंत तिथे झालेला असतो. पुढे समर्थ वस्तुस्थिती मांडतात. देहाचे नियोगे संशयो करी समाधानाचा क्षयो, चळो नेदावा निश्चयो आत्मत्वाचा. जो काही संशय आपल्या ठिकाणी बांधलेला आहे तो देहाच्या योगानं बांधलेला आहे. श्री महाराज म्हणत नाहीत का, देहाची संगती आहे म्हणून देहभाव दृढ झालेला आहे. नामाची संगत करावी म्हणजे आत्मभाव दृढ होईल. समर्थ आपल्याला तेच सांगतात. देहाच्या योगामुळं आपला संशय घट्ट झालेला आहे. मी देह हे देहाच्या संगतीत आल्यानं घट्ट झालंय, त्यामुळंच आपल्या समाधानाला क्षय आलेला आहे, समाधान क्षीण झालेलं आहे. निश्चय जर आपण आपला चळू दिला नाही, अर्थातच आत्मत्वाचा म्हणजेच मी आत्मा आहे याचा, तर मात्र हा संशय राहू शकत नाही. चळो नेदावा निश्चयो आत्मत्वाचा. सिद्धासता आत्मज्ञान संदेह वाढवी देह अभिमान, या कारणे समाधान आत्मनिश्चय राखावे.
जो आत्मज्ञानी आहे तो सिद्ध असतो, किंबहुना सिद्धापाशी जर काही असेल तर ते असतं आत्मज्ञान. पण जर संदेह असेल तर त्यानं देहाभिमान वाढत जातो. संदेह म्हणजे संशया अर्थानं घ्यायचं नाही. संदेह म्हणजेच मी देह हा भाव. हा भाव जर आपल्या ठिकाणी असेल तर आपलं प्रत्येक कर्म देहभावानंच केलं जातं आणि त्या प्रत्येक कर्मातून आपला देहाभिमानच वाढत राहतो. ही एक प्रकारची साखळी आहे. संदेह जवळ बाळगला तर देहाभिमान वाढत जाणार आणि आत्मज्ञान जवळ ठेवलं तर सिद्धदशा वाढत जाणार. म्हणून समर्थ म्हणतायत की समाधान जर ठेवायचं असेल तर ते आत्मनिश्चयानं राखावं लागतं. आत्म्याच्या ठिकाणी, आत्मस्वरूपाच्या ठिकाणी निश्चय पक्का ठेवावा लागतो, तरच समाधान राखलं जातं, अन्यथा ते कठीण आहे. साधक म्हणा किंवा एखादा शिष्य म्हणा, कधी देहभानावर येईल सांगता येत नाही. त्यामुळंच निश्चयाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण तेच आहोत या बुद्धीमध्ये राहण्याचा सततचा अभ्यास हीच एकमेव कृती आहे, हीच एकमेव प्रक्रिया आहे ज्यानं आत्मज्ञान अंगी बाणेल. आठवता देहबुद्धी उडे विवेकाची शुद्धी, या कारणे आत्मबुद्धी सदृढ करावी, हेच तर समर्थ सांगतायत. ज्या क्षणी देहबुद्धी येते त्या क्षणी विवेक नष्ट होतो. म्हणून आत्मबुद्धीला प्रयत्नपूर्वक घट्ट धरून राहणं हीच एकमेव कृती करावी. ज्या क्षणी सावधानता हटेल त्याच क्षणी देहबुद्धीचा जोर वाढेल आणि विवेक राहणार नाही. म्हणून आत्मबुद्धी सदृढ करावी असं समर्थ म्हणतात. अर्थातच पुन्हा एकदा ते प्रयत्नपूर्वक केलेल्या अभ्यासाला निर्देशित करतात. त्यामुळे कधीकधी वाटतं ही ओवी साधक निरूपणात पण असू शकते, पण नाही. समर्थांनी ही ओवी सिद्धलक्षणात घातली, कारण सिद्धानं अशी आत्मबुद्धी सदृढ केलेली असते. आत्मबुद्धी निश्चयाची, तेची दशा मोक्षश्रीची, अहमात्मा हे कधीची विसरो नये, अशा भावामध्येच सिद्ध असतो. निश्चयानं आपण आत्मा आहोत हेच त्यानं दृढ धरलेलं असतं आणि हाच खरा मोक्षाचा मार्ग आहे, म्हणून तो मोक्षश्रीनं संपन्न असतो. समर्थ म्हणतात, आपण म्हणजे आत्माच आहोत हे कदापि विसरू नये. आपण देह नाही, मन नाही, बुद्धी नाही याच्या अखंड अनुसंधानात राहावं आणि तसं ते राहणं म्हणजेच निश्चयाला जवळ बाळगणं आहे. समर्थ म्हणतात, निरोपिले निश्चयाचे लक्षण, परी हे न कळे सत्संगे विण, संतासी गेलिया शरण संशये तुटती.
महत्वातूनही महत्वाची गोष्ट समर्थांनी सांगितली पहा. निश्चयाबद्दल सगळं निरूपण करून झालं. निश्चय म्हणजे काय, निश्चय कशाचा असावा वगैरे वगैरे. पण समर्थ म्हणतायत सत्संगाशिवाय हे कळणार नाही. जो आत्मस्वरूप आहे, जो स्वतः सिद्ध आहे, आत्मसाक्षात्कारी आहे, अशा संतांपशी गेल्याशिवाय हे कळणार नाही. नुसतं वाचून आणि ऐकून परमार्थ कळत असता आणि आत्मस्वरूपाची प्राप्ती झाली असती तर भगवद्गीता हजारो वर्ष झाले आहेच की, पण तशी आत्मप्राप्ती होत नाही. आत्मप्राप्ती ज्यांना झालेली आहे त्यांच्या पायाशी बसूनच निश्चय कळतो, साधना कळते आणि मग ती साधना करत गेल्यानंतर आपल्या स्वतःला ती अनुभूती येते. शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती हा मार्गच आहे. निरूपण ऐकणं, ग्रंथ वाचन करणं हे सर्व शास्त्रप्रचितीमध्ये आहे. प्रत्यक्ष ज्यांनी ते अनुभवलं अशा संतांच्या पायी जाऊन ते ऐकणं ही गुरुप्रचिती आहे. आणि मग त्यांनी दिलेल्या साधन मार्गावरून जाऊन तो अनुभव आपण स्वतः प्राप्त करून घेणं ही आत्मप्रचिती आहे. निरोपिले निश्चयाचे लक्षण, परी हे न कळे सत्संगे विण, संतासी गेलिया शरण संशये तुटती. तिथेच खऱ्या अर्थानं संशय तुटतो, संदेह तुटतो, तिथेच खरा मार्ग मिळतो आणि ते स्थान आहे संतचरण. आता असो हे बोलणे ऐका सिद्धाची लक्षणे, मुख्य निस्संदेहपणे सिद्ध बोलिजे. आता असो हे सर्व बोलणं, सिद्धाचं लक्षण ऐका म्हणतायत समर्थ. जो पूर्णपणे निस्संदेह स्थितीमध्ये असतो तो सिद्ध असतो. पुढे समर्थ अतिशय सुंदर कोटी करतात. सिद्धस्वरूपी नाही देहो, तेथे कैचा हो संदेहो, या कारणे सिद्ध पाहो निस्संदेही. सिद्ध आत्म्याशी तदाकार झालेला आहे. आत्म्याला देहच नाही तर आत्म्याच्या ठिकाणी संदेह कुठला असणार? आणि मग जो तिथे तदाकार झालेला आहे अशा सिद्धापाशी तरी संदेह कसा असणार? देह संबंधाचे निगुणे लक्षणासी काय उणे, देहातीताची लक्षणे काय म्हणून सांगावी. मूळ लक्षण ही गोष्टच अशी आहे जी प्रगटपणे येते, समोर येते. फुलाचं लक्षण आहे त्याचा वास, त्याचा स्पर्श.
याचाच अर्थ लक्षणे ही गोष्ट गुणात्मक आहे. सत्व रज तम जिथे आहे तिथे लक्षण असू शकतं, पण जो गुणातीत आहे त्याचं लक्षण कसं सांगता येईल? सिद्ध आत्मरूपच झाला. आत्म्याच्या ठिकाणी कोणतेही गुण नाहीत, त्यामुळं आत्म्यालाच मुळात लक्षण नाही. तर मग जो आत्मरूप झाला त्याची लक्षणे कशी सांगता येतील? देहातीतांची लक्षणे काय म्हणून सांगावी? gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात पहा की पुस्तकात संतांची लक्षणे दिलेली आहेत, पण त्यावरून संत ओळखता येत नाही. संताला ओळखायला संतच व्हावं लागेल. समर्थही आपल्याला तेच सुचवतायत की सिद्ध लक्षण सांगताच येत नाही, कारण सिद्धाला लक्षणच नाही, कारण तो आत्मस्वरूपाकार आहे. जे लक्षवेना चक्षुसी त्याची लक्षणे सांगावी कैसी, निर्मळ वस्तू सिद्ध त्यासी लक्षणे कैसी. लक्षण म्हणजे केवळ गुण, वस्तू ठाईची निर्गुण, तेची सिद्धाचे लक्षण वस्तुरूप. आत्मा जसा आहे तसाच सिद्ध आहे. आत्मा इंद्रियांना अगोचर आहे. जसं डोळ्यांनी तो पाहता येत नाही तर त्याचं लक्षण कसं सांगणार? तसंच आत्मवस्तूशी जो तदाकार झाला त्याचं लक्षणही सांगता येत नाही. लक्षण म्हणजे गुणात्मक असल्यामुळं गुण जिथे आहेत तिथे लक्षण प्रगट होतं, पण वस्तू ठाईची निर्गुण, आत्मा तर निर्गुण आहे, म्हणून तेच निर्गुणत्व सिद्धाला प्राप्त होतं. हेच सिद्धाचं लक्षण आहे की तो वस्तुरूप असतो, आत्मरूप असतो. समर्थ या समासाच्या शेवटी म्हणतात, तथापि ज्ञानदशकी बोलिले म्हणून वक्तृत्व आटोपिले, न्यून पूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. हा विषय ज्ञानदशकात आल्यामुळं आत्ता बोलणं आटोपत घेतो असं समर्थ म्हणतात. सिद्ध आत्मरूपच झालेला असल्यामुळं आत्म्याला जसं लक्षण नाही तसं सिद्धालाही नाही, म्हणून सिद्ध लक्षण तसं सांगता येत नाही हे समर्थांनी स्पष्ट केलं. त्यामुळं घडतं काय, जेव्हा सिद्धाबद्दल बोललं जातं त्यावेळी साधनेबद्दलच बोललं जातं की कशा पद्धतीनं निश्चय करावा, कशा पद्धतीनं संदेह तोडावा, संशय तोडावा वगैरे वगैरे. त्यामुळं सिद्ध लक्षण सांगता सांगता एक प्रकारे समर्थांनी साधन मार्गच पुन्हा एकदा सखोलतेनं सांगितला. त्यासाठी त्यांनी शिष्याच्या प्रश्नांचा परामर्श घेतला की कुठला त्याग करणं आपल्याला गरजेचं आहे, तो जमेल का, निश्चय नेमका कशाचा करावा आणि कसा करावा, कशा तऱ्हेनं निश्चयानं आपला आत्मभाव टिकवावा.
असा हा गुरुनिश्चयापासून सिद्धलक्षण सांगणारा पाचवा दशक समाप्त झाला, जो आपण उजळणी स्वरूपात पाहिला. इथून पुढे आपण सहाव्या दशकात आता प्रवेश करूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.